जरांगेच्या मागे मराठ्यांनी जावं असं मराठा नेत्यांना वाटतंय का? ते काही महायुतीच्या सर्व नेत्यांवर टीका करताना दिसत नाही. त्यांचा रोख फक्त एकाच नेत्यावर आहे. तो मराठा आहे का बिगर मराठा आहे अशा विचारापेक्षा तो निवडून येणार आहे का असा विचार केला जातो. जे काही आहे ते फक्त महाराष्ट्राच्या एका व्यक्तीच्या, जे आता उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याच हातात आहे असं जर त्यांना वाटत असेल तर ते दबाव वाढवतील. मग न्यायालय वगैरे सगळं झूटच आहे असं आपण म्हणू.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. जरांगे यांनी उमेदवार उभे केले तर महाराष्ट्राच्या येत्या विधानसभा निवडणुकांवर काय परिणाम होईल यावर आपण आज बोलणार आहोत. त्याचं कारण म्हणजे जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी असं सांगितलंय की 29 ऑगस्टला मी माझी भूमिका जाहीर करणार आहे, उमेदवार देणार की नाही याबद्दल. यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक उदय निरगुडकर सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न, जरांगे यांनी समजा पूर्ण उमेदवार द्यायचं घोषित केलंच, पण जरांगे संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करतील एवढं नेटवर्क जरांगेंनी आतापर्यंत उभं केलंय का?
त्यांचा असा दावा आहे की त्यांनी उभं केलेला आहे, त्या त्यांचा दावा आपण खोटा कशाला ठरवावा? त्यांचा असा दावा आहे की संपूर्ण महाराष्ट्रातले संपूर्ण मराठा माझ्या बरोबर आहेत, तर आपण असं धरून चालू की संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं जे काही करणं आहे त्याला समर्थन आहे असं मानूया आपण.
समजा जरांगे यांनी उमेदवार दिले, पण मुळात जरांगेंमागे सर्वच्या सर्व मराठे जाणं शक्य आहे का? इतिहास काय सांगतो आपल्याला?
जरांगेच्या मागे मराठ्यांनी जावं असं मराठा नेत्यांना वाटतंय का? याचं उत्तर तुमच्या आणि आमच्या हातात नाहीये, तर ते मराठा नेत्यांच्या हातात आहे. जर मराठा नेत्यांना त्यांच्या मागे लोक जावी असं वाटत असेल तर ते जाऊ देतील.
जरांगेंनी उमेदवार उभे केलेच, कोणत्या भागातून त्यांना जास्त पाठिंबा मिळू शकतो आणि कोणत्या भागातून अजिबात पाठिंबा मिळणार नाही, काय वाटतं तुम्हाला?
अर्थात ते मराठवाड्यातून असल्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी त्यांना जबरदस्त समर्थन मिळेल असं त्यांचा दावा आहे. कारण तिकडे त्यांच्या तशा प्रचंड मोठ्या सभा समर्थनाच्या झालेल्या आहेत. त्यांनी आपल्या मागण्यासाठी तिकडे खूप मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय एकत्र केल्याचं आपल्याला दिसतं. त्यामुळे त्या भागामधून त्यांना जास्त आणि इतर सर्व महाराष्ट्रातून त्यांना पाठिंबा मिळेल असं त्यांचा दावा आहे.
पण मराठवाडा वगळता इतर विदर्भातला
हा बोला.
मराठवाडा वगळता,
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र इकडे त्यांना जबरदस्त सभा झालेल्या आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर माझा प्रभाव आहे असं त्यांचा दावा आहे.
हो,
तेव्हा त्यांच्या दाव्यावर आपण विश्वास न ठेवावा असं काही आता बोलण्याचं काही कारण नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना समर्थन लाभेल.
पण पश्चिम महाराष्ट्रातला मराठा आणि हा विदर्भातला मराठा हा मराठवाड्यातला मराठ्यांपेक्षा, मराठा समाजापेक्षा वेगळा आहे असं सांगितलं जातं. याबद्दल काय म्हणणं आहे?
हे जर इतकं स्पष्ट असेल तरी त्यांनाही कळायला पाहिजे ना.
मग त्यांना कळत असेल तर ते विदर्भात काय करतील हे बघायला पाहिजे.
जरांगेंनी उमेदवार उभे केले तर ती कोणाच्या वाटेची मतं खातील असं वाटतंय? कारण
जरांगे स्वतःचीच मतं निर्माण करतील ना. जरांगेंचे बोलविते धनी जे आहेत त्यांना ज्यांची मतं जरांगेंनी खायला हवंय त्यांची मतं ते खातील.
महाविकास आघाडीला फायदा होईल की महायुतीला फायदा होईल? सध्या असं दिसतंय कारण की महायुतीच्या विरोधात मराठा समाजाचा रोष आहे असं नॅरेटिव्ह तरी दिसतंय.
महाविकास आघाडीवर ते काही फार टीका करताना मला दिसत नाहीत आणि महायुतीमध्ये सुद्धा ते काही महायुतीच्या सर्व नेत्यांवर टीका करताना दिसत नाहीत. त्यांचा रोख फक्त एकाच नेत्यावर आहे आणि तो कोण आहे नेता आहे काही मी सांगायला नको. त्या नेत्यावर का आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याविषयी आपण काय जास्त भाष्य करावं?
सर, या विधानसभेत उमेदवार दोन्ही आघाड्या उमेदवार देणार त्यामध्ये काही बदल दिसून येईल का? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे जरांगेंनी समजा उमेदवार दिलेच नाही तर इतर पक्ष किंवा इतर महायुती आणि महाविकास आघाडी जास्तीत जास्त मराठा उमेदवार देण्याची शक्यता किती वाटते? ते देतील का?
उमेदवार निवडताना काही प्रमाणात जातीचा विचार केला जातो हे जरी सत्य असलं तरी सुद्धा सर्वात महत्वाचा आणि मोठा विचार असतो निवडून कोण येणार आहे, त्याला तिकीट दिलं जातं. समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट जातीचा माणूस निवडून येत असेल तर त्याला दिलं जातं. त्यामुळे निवडून येताना तो मराठा आहे का बिगर मराठा आहे अशा विचारापेक्षा तो निवडून येणार आहे का असा विचार केला जातो. समजा एका पक्षाकडे एखादा मराठा उमेदवार असेल आणि तो निवडून येणार नाही असं पक्षाला जर वाटलं तर पक्ष त्याला तिकीट देईल का याचा विचार आपणच करा.
जरांगे खूप दिवस म्हणतायत की आपण उमेदवार उभे करू किंवा उमेदवार पाडू असं बोलतायत, पण स्पष्ट अजूनही त्यांनी कळवलेलं नाहीये. या मागची त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे? त्यांना फक्त उमेदवार उभे न करता दोन्हीही आघाड्यांवर, दोन्ही युत्यांवर दबाव निर्माण करायचा आहे का?
दबाव निर्माण करून जर त्यांना यश मिळेल असं वाटत असेल, त्यांच्या मागण्या दबाव निर्माण करून जर मान्य होत असतील तर ते असं करतील. कारण त्यांना जर असं वाटतंय की रस्त्यावरचीच लढाई आहे फक्त आणि जे काही आहे ते फक्त महाराष्ट्राच्या एका व्यक्तीच्या, जे आता उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याच हातात आहे असं जर त्यांना वाटत असेल तर ते दबाव वाढवतील. मग न्यायालय वगैरे सगळं झूटच आहे असं आपण म्हणू.
आता फक्त मी काही नेत्यांची नावं घेतो. जरांगे फक्त फडणवीसांना टार्गेट करताना दिसत आहेत, एकनाथ शिंदेंना फारसं टार्गेट करताना दिसत नाहीये, अजित पवारांना जास्त टार्गेट करताना दिसत नाहीये. यामागचं तुम्हाला कारण काय वाटतं? फडणवीसांवर जास्त टार्गेट का करताय हे तुम्ही सांगितलंच, पण एकनाथ शिंदेना याचा कुठेतरी फायदा होतोय?
महायुतीचं नुकसान झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांना जर फायदा होणार असेल तर त्यांना फायदा होईल.
महायुतीमधल्या एखाद्या पक्षाला, एखाद्या व्यक्तीला महत्वाच्या वीक करून जर त्यांचा फायदा होईल अशी त्यांची समजूत असेल आणि त्यांना फायदा होईल असं जर जरांगे साहेबांना वाटत असेल तर ते त्यांना वीक करतील आणि एकाला मोठं करतील, असं ते करतील. म्हणजे एक अवयव कापून जर एखादा माणूस सक्षम होत असेल तर तसं होईल.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. जरांगे यांनी उमेदवार उभे केलेच ही जर का शक्यता आपण आता या शक्यतेवर चर्चा करत होतो, ते जर का तसंच खरंच झालं तर त्याचे येत्या विधानसभेवर काय परिणाम होतील याचा बऱ्यापैकी अंदाज आपल्या विश्लेषणातून आला. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.